आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे माजी सदस्य काळूशेठ शेळकंदे आपल्या समवेत आहेत. काळूशेठ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांनंतर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर नाराज होतात. आज डॉक्टर अमोल कोल्हे यांना पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आपण पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं चित्र दिसत आहे. आपण काय सांगाल?
ही जी निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक आहे, देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये काय झालं काय घडलं हे सर्वांना माहिती आहे. परंतु परवा माझ्या तिथे मिटिंग झाल्यानंतर सर्व पक्षातले सर्व आम्ही, फक्त देवराम लांडे सोडलं तर आमचे आदिवासी भागातले सर्व नेते आणि आमचे सरपंच आम्ही सगळे एकत्रित होतो. आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला की 15 वर्षामध्ये आपल्या भागामध्ये साधा BSNLचा टावरसुद्धा उभा राहिला नाही. आजही तुम्ही येऊन बघा की आमच्याकडे मोबाईल चालत नाही. आणि या संदर्भातलं निवेदन आम्ही स्वतः गाडी करून आमच्या भागातले काही सरपंच होते, तीन तीनदा निवेदन आम्ही आढळराव पाटलांना दिली की बाबा आमच्या भागामध्ये कमीत कमी दुसरं नाही काहीतरी निदान मोबाईलची सुविधा निर्माण झाली पाहिजे. परंतु अद्यापही तिथं आमच्याकडं मोबाईल टावर बसलेला नाही. खासदारांचं जे काम आहे ते दिल्लीच्या पातळीवरची जे काही मोठाले रस्ते असतील, विकास आदिवासी भागात तिन्ही तालुक्यात आंबेगाव, जुन्नर, खेडमध्ये आदिवासी भागाच्या दृष्टीनं व खासदारांनी केलेलं एखादं काम त्यांनी सांगावं, जाहीरपणे सांगावं की हे आम्ही समाजासाठी केलेलं आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता गेली 15-20 वर्ष हिरडा फॅक्टरीचं काम करत असताना 3-4दा आम्ही भेटलो, पुण्यामध्ये रेस्ट हाऊसला भेटलो. म्हणले मी पण उद्योजक आहे, मी येऊन ते कामाची पाहणी करून तुम्हाला पाहिजे ती मदत करतो, परंतु कोणी 1 रुपयाचं का 5 पैशाची मदत केलेली नाही. आणि अशा पद्धतीनं 15 वर्ष झाली चौकार मारायला निघाले तर इथं जनतेचे काय हाल आहेत, जनतेच्या दृष्टीनं काय अडीअडचणी आहेत ह्या कधी खासदारांनी फक्त निवडणूकच्या टायमाला यायचं, 4 पोरांना हाताशी धरायचं आणि त्यांना कुठेतरी 4 पैसे देऊन किंवा लालूच दाखवून त्या पद्धतीनं ती पोरं हे करायचे. 15 वर्षे आम्ही सगळं ऐकलेलं आहे. आणि म्हणून आता आमच्या आपल्या तालुक्यातला आदिवासी जो भाग आहे तिथं तर आम्ही सर्वजण जीव तोडून काम करणारच आहोत. परंतु आजच आम्हाला 6 वाजता डोनी तिरपाड आदी तिकडल्या भागामध्ये मारुती शेठ वायळा असेल, मी असेल, आम्ही काही प्रमुख कार्यकर्त्यांनी तिकडे त्या मंडळींनी बोलवलेलं आहे. आम्ही आवर्जून त्या ठिकाणी जाणार आहोत की आदिवासी भागाच्या दृष्टीनं ज्या खासदारांनी 15 वर्षात काही केलेलं नाही त्यांना पुन्हा आपण चौथ्यांदा मतदान करायचं का? आणि अनेक प्रश्न आहेत ना असे आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं
काळूशेठ, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे किंवा आदिवासी भागातनं पावसामुळे झालेली परिस्थिती असेल, तत्पूर्वी DBT सारखा मुद्दा असेल, आदिवासी विद्यार्थ्यांनी लॉंग मार्च काढला, त्यांच्यावर नंतर काय कारवाई झाली आपण सुद्धा पाहिलेलं आहे. बोगस आदिवासी नोकर भरतीचा प्रश्न असेल किंवा बोगस जातीच्या दाखल्यांचा प्रश्न असेल, एकंदर परिस्थिती अशी आहे की आदिवासी समाज हा शासनावर नाराज आहे. ही नाराजी मतदानाच्या रूपातून दिसणार का?
100%. कारण या सगळ्या याच्यामध्ये आज आमच्या गरीब कुटुंबातला विद्यार्थी ज्यावेळेला पुण्यामध्ये उच्च शिक्षणासाठी जातो, DBTचा प्रश्न आणल्यानंतर त्यांनी जेवायचं कुठं, राहायचं कुठं, कशा पद्धतीने अभ्यास करायचा, काय करणार? 5 आणि 6 हजारामध्ये आज पुण्यासारख्या विद्यार्थ्याला खोली भाडं किंवा एखाद्या लॉजला राहायचं तर तो किती हे करू शकतो, जेवायचं कुठं, त्याला शिक्षण सोडूनच घरी यावं लागतं. मग अशी जी परिस्थिती या शासनाने घेतलेलं धोरण आहे की आदिवासी किंवा गरीब कुटुंबातली माणसं जी असतील यांना शिकूनच द्यायचं नाही, ती घरीच राहा. आदिवासीच नाही केवळ, याचा परिणाम सर्व गरीब जनतेवर होणार आहे. कारण याच्या कारण असं आहे की शिक्षणापासून यांना वंचित ठेवायचं, फक्त जे ब्राह्मण वर्ग आहे तो शिकला पाहिजे. म्हणजे यांना पुन्हा जे मनोचे जे विचार होते, मनुस्मृतीमध्ये जे सांगितलंय की ब्राह्मणाने उच्च राहिलं पाहिजे, बाकीच्या जाती खाली राहिल्या पाहिजे, अशा पद्धतीचा विचार पसरवायचा असल्यामुळं वेगवेगळ्या क्लुप्त्या काढून अशा पद्धती डीबीटीसारखा प्रश्न त्याने आणलेला आहे. आणि म्हणून या वेळेला 100% आदिवासी भाग तिन्ही तालुक्यातला हा अमोल कोल्हे यांच्या पाठीशी उभा राहील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभा राहील आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून आणेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.